नमस्कार मित्रांनो, Jobupdatesforall या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काही दिवसापूर्वी Junior Translator and Interpreter for Marathi language याकरिता आता Interview होणार आहे, त्याची लिस्ट लागली होती काही दिवसांपूर्वी. तर त्या अनुषंगाने आता मुलाखतीकरता आपल्याला काय काय तयारी करायची आहे आणि कशा प्रकारे करायची आहे, तर मला काही मागील भरती प्रक्रियेमध्ये आलेल्या अनुभवानुसार तर मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि बऱ्याच मित्रांचे मला मेसेज वगैरे आले होते. ज्युनियर ट्रान्सलेटर या पदाची जी मुलाखत होणार आहे त्याकरता काही मी महत्त्वाचे पॉईंट्स काढलेले आहेत, ज्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच इंटरव्ह्यूच्या दरम्यान होईल. तर आपण ते आता बघ. तर बघा, पुरुषांसंदर्भात तर केस नीट कापलेले असावेत, दाढी नीट असावी, शक्यतो क्लीन शेव असली तर उत्तम राहील. तर बघा, तुम्ही क्लीन शेव करा शक्यतो, नीट केस कापा, व्यवस्थित दाढी वगैरे जर ठेवायची असेल तुम्हाला तर तुम्ही व्यवस्थित ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, पॅन्ट आणि शर्ट जे की फॉर्मलच असावे, डार्क रंगाचे तुम्ही कपडे घालू नका. जो आपण बेल्ट वापरतो पॅन्टवरचा, तर तो बेल्ट साधा असावा. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे आता बेल्ट मार्केटमध्ये उपलब्ध असतात, पण साधा फॉर्मल दिसेल असा बेल्ट वापरा. नंतरचा पॉईंट बघा, व्यवस्थित इनशर्ट केलेला असावा, म्हणजे तुम्ही व्यवस्थित इनशर्ट करा. जर तुमचा लांब बाह्याचा शर्ट असेल, म्हणजे लांब अस्तींचा, तर त्या फोल्ड करू नका. पूर्ण जशाल तसा, म्हणजे जसा आपण घालतो नेहमी तसाच घाला, फोल्ड नका करू. नखं वगैरे नीट कापलेले तुमचे असावेत. शूज जे तुम्ही वापरणार आहेत तर काळ्या रंगाचे शूज वापरा आणि फॉर्मल असावेत. महिलांसंदर्भात बघा, केशरचना तुमची नीट असावी. तुम्ही जर लिपस्टिक वगैरे वापरत असाल तर तो डार्क नको, फेंट कलर साधा असेल, नाही वापरला तर उत्तमच. तर बघा, साडी किंवा साधा पंजाबी ड्रेस घाला. डार्क रंगाचे कपडे तुम्ही अजिबात घालायचे नाही आहेत. चप्पल, शूज जे काय तुम्ही फॉर्मल शूज घातले तर अतिशय उत्तम राहील. तुमचे नखं वगैरे वाढलेले नसावेत आणि नखांना नेल पॉलिश वगैरे डार्क नको, तर नेल पॉलिश न केलेलेच बरे असं मला तरी वाटतं. तर ह्या आपल्या काही टिप्स झाल्या थोड्या पेहरावासंदर्भात. तर दुसरे आपण तर कागदपत्रांविषयी बघू. तर बघा, जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला सर्व कागदपत्र इंटरव्ह्यूच्या दरम्यान म्हणजे मुलाखतीच्या वेळी तुम्हाला सोबत घेणे आहे. तर यामध्ये ते जसा सिक्वेन्स दिलेला आहे जाहिरातीमध्ये त्याच सिक्वेन्सनं तुम्ही सर्व कागदपत्र म्हणजे अनुक्रमे जोडा. तर त्यांचं अजून दुसरी गोष्ट म्हणजे त्यात जसा जोडला आहे तसा त्याचे 3 बंच तसेच तयार करून नीट एका पाठोपाठ जोडा.
<clears throat> अजून बघा, तुमचा फोटो ID, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, जे काही तुम्ही फोटो ID तुम्ही तिथे दाखवणार आहात, तर त्या फोटो IDचीसुद्धा तुम्ही झेरॉक्स प्रत सोबत असू द्या. जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तर तो फॉर्म भरताना जो कलर पासपोर्ट तुम्ही अपलोड केला होता, तर तो पासपोर्ट त्याचे 2-4 सोबतच असू द्या तुमच्या, जे कधी जर मागितले तर ऐन वेळेवर फजिती होणार नाही. तर बघा, अजून पाचवा पॉईंट बघा, एखादं तुम्ही नवीन फोल्डर फाईल विकत घ्या आणि त्यामध्ये सिक्वेन्सनुसार सर्व डॉक्युमेंट अरेंज करा. तर अजून बघा, तुम्ही काय करा, एक चेकलिस्ट बनवा, म्हणजे की तुम्हाला सोबत काय काय न्यायचं आणि म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या दिवशी जायच्या वेळेस तुम्हाला घाई होणार नाही आणि सर्व तुमचे कागदपत्र वगैरे सोबत राहतील किंवा ज्या ज्या गोष्टी तुम्हाला न्यायच्या आहेत. आणि दुसरा पॉईंट, एक्स्ट्रा तुम्ही सोबत आहे ना फॉर्मल ड्रेस अतिरिक्त ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर जर काही अडचण आली तर तुम्हाला परत दुसरा ड्रेस तुमच्याकडे बॅकअपमध्ये असावा. जर पाऊस वगैरे आला, कुठं चिखल उडेल किंवा काही होऊ शकतं, शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळं तुम्ही एक एक्स्ट्रा ड्रेस, फॉर्मल ड्रेस तुम्ही सोबत ठेवा. जो तुम्ही भरलेला फॉर्म आहे तो एकदा नीट वाचून घ्या. तर त्यामध्ये कसं फॉर्म तुमचा जो आहे त्यावर बऱ्याच प्रश्न निर्मिती होत असते, तर फॉर्मबद्दलच तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी इंटरव्ह्यूमध्ये विचारल्या जातात. तर जसं की तुमचं एखादं कॉलेज आहे, त्यातलं एक स्पेसिफिक ठिकाण आहे, समजा नाशिकला तुमचं शिक्षण झालेलं आहे, तर नाशिक संदर्भात तुम्हाला माहिती विचारू शकतात. तुम्ही जे जे शिक्षण गेलेलं आहे किंवा तुमचा जन्म कुठला, गाव कुठलं, ह्यानुसार वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. आणि ज्युनियर ट्रान्सलेटरची मुलाखत जी होणार आहे तर ती पूर्णपणे इंग्रजीमध्येच असणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. मुलाखत जर म्हणजे मुलाखत तुम्ही देत असताना समोर समजा 2-3 साहेब बसलेले आहेत आणि तुम्हाला काही प्रश्न विचारत आहेत, तुम्ही त्याचे उत्तर देत आहेत, तर उत्तरं देताना जेवढे काही तिथे मुलाखत घेणारे साहेब वगैरे असतात, तर सर्वांकडे तुम्हाला बघायचं आहे, सर्वांकडे बघून उत्तर द्यायचं आहे. म्हणजे एक ज्यांनी प्रश्न विचारला त्यांच्याकडे बघत बघत आणि दुसऱ्या साहेबांकडेही बघत बघत त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. ते ह्याच्यामुळे तुमचं थोडंसं इम्प्रेशन चांगलं पडेल. तर जाहिरातीमध्ये नेचर ऑफ वर्क दिलेलं आहे, तर ते नेचर ऑफ वर्क वाचून घ्या. आणि तुम्हाला जवळपास 4 ते 5, 4 घंटे तरी किमान तिथे वेळ लागू शकतो, कारण की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे सर्व, कारण की तुमच्यासोबत बरेच कॅन्डिडेट असतात, तर त्यामुळे तुम्ही जेवण, नाश्ता वगैरे व्यवस्थित करून जा. तर ह्या काही टिप्स आहेत. तर बघा, तर यामध्ये तुम्ही तुमच्या मनाने काही वाढ करायची असेल तर करू शकता. तर मला तरी वाटते ह्या काही बाबी तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये बऱ्यापैकी या गोष्टीचा फायदा होईल. आणि तुम्हाला सर्वांना इंटरव्ह्यूसाठी बेस्ट ऑफ लक. चॅनलवर आपल्या जॉईन झाले नसाल तर टेलिग्रामच्या चॅनलवर आणि यूट्यूबच्या चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा. भविष्यात येणाऱ्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.